नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेमध्ये ज्या महिला, ज्या भगिनी पात्र झाल्या आहेत, ज्यांना अप्रुव्हल आलेला आहे, तर ज्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत अशा भगिनींना राज्य सरकारकडून खूप मोठी एक आनंदाची बातमी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता तुमचा जो तिसरा हप्ता आहे, तिसरा टप्पा आहे, म्हणजे साडेचार हजार रुपयाची जी इन्स्टॉलमेंट आहे ते कधी येणार आहे याबद्दलची माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, बेल नोटिफिकेशन जरूर दाबा, म्हणजे काय की माझा व्हिडिओ जो नवीन व्हिडिओ मी बनवणार तो तुमच्यापर्यंत सर्वात आधी येणार आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल, ज्यांचे फॉर्म मंजूर झाले आहेत, ज्यांना अप्रुव्हलचे मेसेज आलेले आहेत, त्यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. आणि ते काय म्हणाले आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. ज्यांना पैसे आलेले आहेत, याआधी तीन हजार रुपये आले आहेत किंवा अजूनही पुन्हा ज्यांचे पैसे आलेले नाही आहेत, ज्या भगिनींचे पैसे अजूनही आलेले नाही आहेत, त्यांनी काय करायचं आहे याबद्दलची माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जाणून बघून घेऊया की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काय म्हणाले आहेत.
आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केली, अतिशय पॉप्युलर झाली, सुपर हिट झाली. आता तिथूनच मी इथं आलो, तिथून यायला उशीर झाला. माझ्या बहिणी राख्या बांधत होत्या, ओवाळत होत्या, हसत मुखाने स्वागत करत होत्या. यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आणि म्हणून बहिणींना भावांना देताना त्याच्यामध्ये हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई सगळ्यांना योजना दिली आहे. सभी लोगों को योजना का फायदा मिल रहा है. हम खाली लेने वाले नहीं, देने वाले हैं. या देना बँक है. आज मी सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन कोटी भगिनींनी नोंदणी केली आहे. एक कोटी साठ लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. ज्यांचे पैसे जमा नाही झाले त्यांना तीस सप्टेंबर पर्यंत आपण अजून मुदत दिली आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जो व्हिडिओ त्यांनी जी माहिती दिली आहे ते तुम्ही आता व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतली असेल. फक्त एक गोष्ट ध्यानात ठेवा, ज्या महिलांचे किंवा ज्या भगिनींचे पैसे अजूनही आले नाही आहेत, तिसरा टप्पा हा जो साडेचार हजार रुपयाचा टप्पा आहे हा आलेला नाही आहे, त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यांचे जे पैसे आहेत हे तीस सप्टेंबरपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत असे स्पष्ट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेले आहे. फक्त तुम्हाला तुमचे आधार सीडिंग झालेले आहे की नाही हे एकदा चेक करायचं आहे. म्हणजे तुमचे जे आधार कार्ड आहे हे तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे एकदा पाहून घ्या, कारण की त्यामुळेच डायरेक्ट डी बी टीद्वारे तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. तर हे आधार कार्ड तुमच्या बँकेला लिंक असणं जरुरी आहे, त्यानुसारच तुमचे पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत. जर हे नसेल तर मग तुमच्या खात्यात पैसे येणार नाही आहेत. तर हे जरूर तुम्ही बघून घ्या, चेक करा, तुमचं बँक सीडिंग ॲक्टिव्ह आहे की नाही हे जाणून घ्या, त्यानंतरच तुमचे पैसे हे येणार आहेत. त्यानंतर जर तुमचा फॉर्म पेंडिंग वगैरे असेल, इन रिव्ह्यूमध्ये असेल, तर तो फॉर्म तुम्ही एडिट करून चेक करून घ्या एकदा की तुम्ही काही डॉक्युमेंट्स किंवा तुम्ही जो फॉर्म फिल केला होता त्यामध्ये काही त्रुटी आहे का. ती त्रुटी असल्यास त्रुटी पूर्ण व्यवस्थित करून घ्या. फॉर्ममध्ये जर डॉक्युमेंट्स जर व्यवस्थित लावलेले नसतील तर डॉक्युमेंट्स व्यवस्थित लावून द्या, तर त्रुटी पूर्ण करा, त्याच्यानंतरच तुमच्या बँकेमध्ये तुमचे जे पैसे आहेत हे येणार, अप्रुव्हल मिळणार. तर येणाऱ्या तीस तारखेपर्यंत, येणाऱ्या तीस सप्टेंबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे कधीही येऊ शकतात. त्याआधी तुम्हाला हे काम करून घ्यायचे आहेत आणि लवकरात लवकर करून घ्यायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर या व्हिडिओमध्ये एवढाच, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.